नोटबंदी झाल्यानंतर दररोज काही नवीन नवीन निर्णय येत आहेत. आज सुद्धा तशीच एक घोषणा झाली. नोटबंदीचा निर्णय जाहीर झाल्यानंतर चलनातून बाद झालेल्या 500 आणि 1000च्या नोटा बँकेत भरण्यासाठी 30 डिसेंबरपर्यंतची मुदत दिली गेली होती. 8 नोव्हेंबरला पंतप्रधानांनी सुद्धा आपल्या भाषणात याचा उल्लेख केला होता, त्यांनीच ही घोषणा केली होती. पण आज RBIने अजून एक धक्का दिला, तो म्हणजे 30 डिसेंबरला आता फक्त काही दिवस शिल्लक असतानाच RBIने एक नवीन घोषणा केली आहे. यानुसार जुन्या चलनातील नोटा कितीही जरी असल्या तरी फक्त 5,000पर्यंत किंवा त्याच्यापेक्षा जास्त रक्कम एकदाच आपल्याला बँकेत भरता येणार आहे. 5,000पेक्षा जास्त रक्कम एकदा आपण भरली तर त्यानंतर आपण रक्कम पुन्हा आपल्या अकाउंटमध्ये भरता येणार नाही. अनेक जण करंट अकाउंटमध्ये आपला काळा पैसा जमा करून पांढरा करत असल्याचं समोर आल्यानंतर RBIनं ही घोषणा केली आहे. या संदर्भात बोलायला आपण थेट नवी दिल्लीला जाऊया. आपल्याबरोबर आहे आपला नॅशनल ब्युरो चीफ अमेय तिरोडकर. अमेय, काय घडतंय? कारण एकीकडे दररोज नवीन नवीन निर्णय येत आहेत. नोटाबंदीचा निर्णय आला, त्यानंतर प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी नवीन निर्णय आले. आत्ता हा आलेला निर्णय, संभ्रमाची परिस्थिती आहे. नेमकं करायचंय काय? सरकार एक सांगतं, मग RBI दुसरा एक निर्णय घेतं, अर्थ मंत्रालय काहीतरी तिसरीच गोष्ट करतंय. काय घडतंय?
लोकांमध्ये प्रचंड संभ्रमाची परिस्थिती आहे, कारण रोज नवीन एक नियम RBI लागू करते. आज तर या सगळ्याची हद्दच झालेली आहे. आपल्याला आठवत असेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्यावेळेला भाषण केलं 8 तारखेला, त्यावेळेला त्यांनी 8 नोव्हेंबरला, त्यावेळेलाच त्यांनी असं सांगितलं होतं की 30 डिसेंबरपर्यंत तुम्ही तुमचे पैसे नेऊन बँकेमध्ये भरू शकता, म्हणजे जुनं चलन नेऊन बँकेमध्ये भरू शकता. त्या बदल्यामध्ये जर बँकेत पैसे असतील तर तुम्हाला नवीन चलन मिळेल किंवा नसतील तर तुमचे पैसे किमान डिपॉझिट घेतले जातील. त्यानंतर मग ज्यावेळेला 10 तारखेपासून व्यवहार सुरू झाले बँकांचे, त्यावेळेला प्रचंड गर्दी बँकांच्या बाहेर व्हायला लागली आणि त्यामुळे एक पॅनिक निर्माण झालं होतं देशामध्ये. आणि मग ही परिस्थिती आटोक्यात यावी म्हणून स्वतः अर्थमंत्र्यांनी 13 तारखेला, 13 नोव्हेंबरला एक स्टेटमेंट काढलेलं आहे आणि त्यामध्ये लोकांना असं अपील केलेलं आहे की तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुमच्याकडे असणारे प्रत्येक पैसा म्हणजे पैन पै हा बँकेमध्ये जमा करून घेतला जाणार आहे 30 डिसेंबरपर्यंत. त्यामुळे तुम्ही आत्ता पॅनिक होऊन रांगांच्या बाहेर जाऊ, म्हणजे रांगा लावायला जाऊ नका.
बरोबर.
म्हणजे एका बाजूला पंतप्रधान सांगतात, 4 दिवसानंतर अर्थमंत्री सांगतात आणि आज RBI असं म्हणतं, म्हणजे पंतप्रधानांच्या देशाला उद्देशून केलेल्या भाषणाच्या विरोधात RBI भूमिका घेतं. हा एवढा मोठ्या पातळीवरचा आणि वरिष्ठ स्तरावरचा गोंधळ आहे. पण मुद्दा हा आहे विनायक, की नेमकं हे आत्ता का केलं गेलं? चर्चा अशी सुरू आहे की लोकांनी जे पैसे बँकांमध्ये जमा केलेले आहेत ते जवळपास 14 लाख करोड रुपयांपर्यंत आता पोहोचलेले आहेत. RBI अत्यंत विश्वासार्ह असा डाटा समोर आणत नाहीये, पण हा आकडा जवळपास आहे 13,80,000 कोटी रुपये ते 14 लाख करोड रुपये जमलेले आहेत असं म्हटलं जातंय. जे सरकारला अगोदर वाटत होतं की एकूण चलनातले जमा न होणारे पैसे हे साधारणपणे 3 लाख ते 4 लाख कोटी रुपयांपर्यंत असतील आणि मग रॉबिनहूड प्रमाणे आपण लोकांवर वर्षाव करू शकू, या सगळ्या पैशाचा वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून जनधन अकाउंटमध्ये थोडे पैसे देऊ शकू आणि त्यामुळे माहोल परतवता येईल, हवा करता येईल. पण असं काहीही होताना दिसत नाहीये. लोक पैसे जमा करतायत, पैसे जमा करतायत म्हणजे त्यावर व्याज देणं आलं, पैसे जमा करतायत म्हणजे लोकांना ते पैसे परत मागे देणं आलं, म्हणजे सरकारला कुठलीही नवीन योजना जाहीर करता येणार नाहीये. म्हणजे कुठल्याही बँकांना, कुठल्याही सरकारी किंवा इतर बँकांना त्यांना जे योजना आणायच्या होत्या, उदाहरणार्थ व्याजदर, कर्जाची व्याजदर कमी करायची होती, ते करता येणार नाहीये. म्हणजे पूर्णपणे गणित बिघडलेलं आहे. फिस्कल जे म्हणजे वर्षाचं जे फिस्कल डेफिसिट असतं ते पूर्णपणे बिघडलेलं आहे. अशा या सगळ्या वातावरणामध्ये जर आता जो फ्लो आहे, बँकांमध्ये येणारे पैसे आहेत, त्याला जर कुठेतरी मर्यादा घालायची असेल तर वेगवेगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत आणि म्हणून हे कारण पुढे केलं जातंय असं म्हटलं जातंय. प्रत्येक सर्वसामान्य माणसाला माहिती आहे, ज्यांच्याकडे खूप काळे पैसे होते ते काही 5-5 हजार रुपयाची साठी माणसं शोधून काही आपले पैसे पांढरे करून घेणार नाहीयेत. त्यांचे मार्ग वेगळे आहेत आणि हे सरकारलाही माहिती आहेत आणि लोकांनाही माहिती आहेत. पण या आजच्या निर्णयामुळे जे अगोदरच नाडलेले आहेत, रांगांमध्ये उभे राहिलेले आहेत, त्या लोकांना त्रास होण्याची शक्यता जास्त आहे.
बरोबर आहे, हे निर्णय घेत आहे सरकार खरं, पण या सरकारच्या या अशा निर्णयांचा फटका नेमका कोणाला बसतोय, फायदा कोणाला होऊ दे ही दूरची गोष्ट आहे, पण फटका कोणाला बसतोय हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. आणि सगळ्यात जास्त जे आता सध्या समोर येत आहे, फटका हा रांगेत उभ्या असलेल्या सर्वसामान्य नागरिकाला बसतोय. पण thank you very much Ameya या संपूर्ण माहिती संदर्भात.